साजूक तूप म्हटलं की रसरशीत तुपात भिजलेले मोदक आणि पुरणपोळ्या आठवतात. मग चला, हे रवाळ साजूक तूप मी कसं बनवते ते मी तुम्हाला आज दाखवते आणि त्यासोबत मी काही टिप्सही तुमच्याकडे शेअर करते. तूप बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे साय. आता आम्ही गावा ठिकाणी राहतो, त्यामुळे आमच्याकडे ओरिजिनलच दूध मिळतं, भेसळयुक्त दूध मिळत नाही. त्यामुळे ही आठ दिवसात माझी एवढी अर्धा पातेलं साय साठलेली आहे. त्यासाठी मी ज्या काकींकडून दूध घेते त्या काकींकडूनच विरजण घेत असते, पण त्या दिवशी त्यांच्याकडे विरजण नव्हतं म्हणून मी विकतचं दही आणून त्याला लावलेलं आहे. दही लावून मी पूर्ण एक रात्र रेस्ट केलं. दुसऱ्या दिवशी थोडंसं चाखून बघायचं, जर आंबट लागलं तरच ते फेटायला घ्यायचं, नाहीतर फेटायला घ्यायचं नाही. मी शक्यतो मिक्सरनी लोणी काढणं टाळते. जेव्हापासून माझ्याकडे मशीन आले तेव्हापासून मी मशीननीच घुसळते आणि ज जेव्हा मशीन नव्हती तेव्हा मी रवीनी घुसळायचे. पण मी मिक्सरला आजपर्यंत कधीच लोणी काढलेलं नाही, कारण मला भांडी घासणं तुपाची हे खूप जरा किचकटच वाटतं. त्यामुळे शक्यतो मी हे असंच करते. आणि तुम्ही बघू शकता मशीननी किती पटकन असं झटकीपट म्हणतात ना, तसं पटकन आपलं इथे लोणी निघालेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटं जातात ह्या सगळ्या प्रोसिजरला, पण पटकन होतं, लवकर होतं. जर तुमच्याकडे मशीन नसेल, हे असेल तर तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही लोणी काढू शकता. मगाशी मी म्हटलं की आंबटपणा आल्याशिवाय फेटायला घ्यायचं नाही, कारण आंबटपणा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लोणी वरती येत नाही. त्यामुळे काय करायचं, जर रात्री ठेवून जर सकाळी आंबटपणा नाही आला तर मग संध्याकाळी फेटायला घ्यायचं. आता मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, ते लोणी धुण्यासाठी. लोणी धुवायचं का, तर तुपाला आपल्या उग्रस वेगळा असा कोणता वास यायला नको म्हणून लोणी कधीही धुवून घ्यायचं. आणि जेव्हा आपण लोण्याचे गोळे करून पाण्यामध्ये टाकतो तर तुम्ही बघू शकता की लोणी कसं अलगद म्हणजे तरंगतं वरती, आणि त्याला किती आपण त्याच्यामध्ये धु धुवायला असं चुर चुरलं तरी पण ते अजिबात भांड्याला साईडला लागत नाही. तुम्ही इझी ते पुन्हा काढू शकता, इतकं मस्त लोणी आपलं तयार होतं. आता इथे मी लोणी छान धुवून घेतलं आहे. तीन गोळे होते आपले लोण्याचे, त्याचा एक मोठा गोळा तयार केलेला आहे. एकीकडे आपलं ताक तर तयारच आहे, पण त्या ताकामध्ये मी हे पाणी टाकणार नाही, कारण मग आपलं ताक जे आहे ते जास्त पातळ होईल. आता तूप करताना लोण्यामध्ये चार महत्त्वाच्या गोष्टी टाकायच्या असतात. त्यातल्या आधी मी इथे दोन तुळशीपत्र टाकलेलं आहे, दोन लवंगा टाकलेल्या आहेत आणि दोन वेलच्या टाकलेल्या आहेत. वेलच्या थोड्या ठेचून टाकायच्या. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लोणी मेल्ट झाल्यानंतर त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठामुळे आपल्या तुपाला रवा स्ट्रेक्चर येतं. तर तूप झाले हे कसं ओळखायचं? तुपावर थोडासा पिवळसर थर आला की समजायचं आपलं तूप होत आलं आहे. पण त्यामध्ये दोन थेंब पाण्याचे टाकायचे, ते जर वाजले तर आपलं तूप झालेलं आहे. पाणी टाकल्यानंतर कसा आवाज आला यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपलं तूप तयार झालेलं आहे. तूप थोडं थंड झाल्यानंतर ते गाळायला घ्यायचं. मी खाली प्लॅस्टिकची गाळणी घेतलेली आहे, तुम्ही स्टीलची गाळणी घेतली तरी चालेल. त्यावर स्वच्छ फडकं ठेवायचं आणि मगच तूप गाळून घ्यायचं. प्रत्येकाची तूप बनवण्याची पद्धत खूप वेगवेगळी असते, पण तुम्ही पण ह्याच पद्धतीने तूप बनवता का हे मला नक्की कमेंट बॉक्समधून कळवा. इथे मी आता कॉम्प्लेनची एक काचेची जुनी बरणी आहे माझी, जी जुनी लोकं आहेत त्यांना ही बरणी ओळखीचीच असेल कदाचित. तर या बरणीमध्ये मी हे तूप जे आहे ते साठवून ठेवणार आहे, इथून पुढचं पण आणि हे पण. आत्ता जवळपास पाव लिटर इतकं आपलं तूप झालेलं आहे. तर यामध्ये आधीचं पण माझं तूप होतं, त्यामुळे तूप जरा तुम्हाला जास्त वाटेल, पण तेवढं नाही आहे आपलं, जवळपास म्हणजे पाव लिटरच्या आसपासच आपलं तूप झालं असेल. बरणी काचेची असल्यामुळे ही एका सेफ ठिकाणी ठेवायला लागते आणि हिची जी जागा आहे म्हणजे जो शेल्फ आहे तो मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर आपली तुपाची बरणी फायनली शेल्फमध्ये बसलेली आहे. तर हा जो शेल्फ आहे तो मी ऑनलाईनच मागवलेला आहे आणि शेल्फमधले जे चौकोनी कंटेनर दिसतात, हे टी आणि शुगरचे कंटेनर दिसतात किंवा मग हे छोटे छोटे काचेचे तुम्हाला कंटेनर्स दिसतात, हे सगळं काही मी ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि ह्या छोट्या कंटेनर्समध्ये मी जिरे पावडर, धणे पावडर, बडीशेप पावडर, सुंठ पावडर हे सगळं काही स्टोअर केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हा शेल्फ आहे. तर कसा वाटला आजचा हा आपला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.